मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्यांची चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर उद्याचं मार्केट कसं असेल, कारण शुक्रवारी अमेरिकेचं मार्केट हे पडलेलं होतं, त्यामुळे शक्यता आहे की आपलं उद्या मार्केट पडू शकतं आहे आणि ते पडेल किंवा वाढेल ही गोष्ट राहिली बाजूला, परंतु त्याआधी मला हे सांगावंसं वाटतंय की शुक्रवारी जो डेटा आला आहे, चला आपण बातमी बघूया. बातमी काय म्हणते तर इथं तुम्ही बातमी बघू शकता. महागाई दर वार्षिक आधारावर फेडरल रिझर्व्हच्या दोन टक्के लक्ष्यापेक्षा जास्त राहिला आहे, परंतु अलीकडील आर्थिक डेटा व शुक्रवारी आलेला हा श्रम बाजाराचा डेटा जो आहे अठरा सप्टेंबर रोजी फेडची जी मीटिंग होणार आहे त्या मीटिंगमध्ये दर कपात करण्यास हा मदत करणार आहे. फेड किती कपात करेल हा प्रश्न आता आहे. पुढील आठवड्यात चलनवाढीचा अहवाल त्या निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यास मदत करू शकेल. व्यापाऱ्यांना आता अर्ध्या पॉईंट कटच्या चांगल्या शक्यता दिसत आहेत. शुक्रवारच्या मिश्र नोकऱ्याच्या अहवालाच्या पार्श्वभूमीवर, म्हणजे शुक्रवारी जो डेटा आलेला आहे त्याच्या पार्श्वभूमीवर फेड फंड फ्युचर्स आता अर्धा पॉईंट कपात करण्याची चांगली संधी दर्शवत आहे. C M E Fed wealth वॉचच्या टूलच्या मते गुरुवारी पन्नास बेसिस पॉईंट कटची शक्यता चाळीस टक्क्यावरून एकोणसाठ टक्क्यावर पोहोचली आहे. म्हणजे पन्नास बेसिस पॉईंट कट होऊ शकतो रेट, याची शक्यता ही चाळीस टक्क्यावरून एकोणसाठ टक्क्यावर पोहोचली व पंचवीस पॉईंट बेसिस पॉईंट कटची शक्यता ही साठ टक्क्यावरून एक्केचाळीस टक्क्यापर्यंत खाली आलेली आहे. म्हणजे रेट कट होऊ शकतंय हे जवळपास निश्चित झालं आहे आणि त्याचा परिणाम उद्या जरी आपलं मार्केट मायनस झालं तर कदाचित ती आपल्याला संधी आहे. मार्केटमध्ये अशा संध्या खूप कमी मिळतात, तर आपण त्या संधीचा फायदा करून घेतला पाहिजे, कारण मार्केट हे शेवटी अमेरिकेचे रेट कपात कपात झाली की आपलं मार्केट हे वरच जाणार आहे. तर ह्या संधीचा कदाचित उद्या जर तुम्हाला संधी मिळालीच तर फायदा घेऊ शकता. तर ह्या व्हिडिओमधले पहिली कंपनी, ज्या तीन कंपन्या आपण बघणार आहोत त्याच्यामधली टिटागड रेल सिस्टीम चौदाशेवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचा व्हिडिओ आपण मागेही बनवला होता. तर ही कंपनी मार्केट कॅप जर पाहिलं तर अठराशे अठरा हजार आठशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर चौसष्टचा, आर ओ सी पंचवीस, आर ओ ई अठरा पॉईंट एक, फेस व्हॅल्यू दोनची, अडुसष्ट पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग चाळीसची पाहायला मिळते. ह्या कंपनीची ई पी एस वाढलेली आपण बघू शकता, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. आणि मिडियन पी जो आहे सत्तेचाळीस पॉईंट नऊचा, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे गुंतवणुकीची आपल्याला ह्या कंपनीमध्ये संधी आहे. त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. हिचे सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सातशे ब्याऐंशी करोडचे सेल्स आहेत, ते तीन हजार आठशे सेहेचाळीस करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट बावीस करोडचं ते दोनशे एक्क्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे.
सेल्स आणि प्रॉफिट इथं जर पाहिलं तर आपल्याला डबल डिजिट पाहायला मिळतात, म्हणजे चांगले आहेत. प्रॉफिट तर तीन वर्षामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये गेलेला आहे. गुंतवणूकदारालाही ह्या कंपनीनं तसाच पैसा बनवून दिलेला आहे. इथं बघू शकता पाच वर्षात एकशे दोन टक्के आणि तीन वर्षामध्ये एकशे सत्तेचाळीस टक्के, चालू वर्षामध्ये चौऱ्याहत्तर टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिला आहे. तर ही कंपनी अजूनही या कंपनीला पुढं प्रॉफिट होऊ शकते, कारण रेल्वेमध्ये बरेच बदल होत आहेत, नवीन नवीन रेल्वे सुरू होत आहेत आणि तशाच प्रकारच्या रेल्वेच्या सुविधाही ही कंपनी देऊ शकते. तर ह्या कंपनीला फायदा होऊ शकतोय. रिझर्व्ह जर बघितलं तर दोन हजार एकशे एक्क्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर एकशे सहासष्ट करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघितला तर चार्ट चौदाशेवर कंपनी ट्रेड करत आहे. इथं एकदा तेराशेच्या आसपास कंपनी येऊन गेलेली आहे, पुन्हा तिथं येण्याची शक्यता आहे. आणि तिथून जर खाली आली तर बाराशेचा सपोर्ट कंपनीवर असलेला इथं बघू शकता आपण. ही पहिलीच रेघ ओढून ठेवलेली आहे ट्रेंड लाईन. तर तिथं कंपनी आली तर गुंतवणुकीची संधी होऊ शकते. तेराशे आणि बाराशे हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. सध्या ही कंपनी सव्वीस टक्क्याच्या वरून आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. सव्वीस टक्क्याचं डिस्काउंट या कंपनीवर सध्याही मिळत आहे. त्यामुळं जर कुणाकडे ही कंपनी नसेल तर सध्याही ह्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. कंपनीचा ट्रेंडच तसा आहे, वर जाणार पुन्हा थोडी खाली मायनस, पुन्हा वर जाणार पुन्हा मायनस. तर अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. सव्वीस टक्क्याचं डिस्काउंट कंपनीमध्ये मिळत आहे, तर ही एक चांगली संधी आहे. ज्यांना ही कंपनी आवडत असेल तर ते ह्याबद्दल विचार करू शकतात. पुढची कंपनी आहे एफ सी एल. तीनशे सहासष्टवर ही कंपनी ट्रेड करत आहे. केमिकल क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त चार हजार करोडचं आहे. पी जर पाहिला तर तेहतीसचा, आर ओ सी अडतीस पॉईंट सात, आर ओ ई तीस पॉईंट एक आणि फेस व्हॅल्यू दोनची आहे. प्रॉफिट ग्रोथ तीसची आणि बासष्ट पॉईंट नऊ म्हणजे जवळपास त्रेसष्टची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस बघू शकता. केमिकल कंपनी छोटी कंपनी असूनही चांगले ई पी एस ह्या कंपनीनं जनरेट केलेले आहेत. बऱ्याच मोठ्या केमिकल कंपन्या सध्या परिस्थिती त्यांची डबघाईला आल्यासारखी, म्हणजे प्रॉफिट कमी होत आहेत, पण ह्या कंपनीनं कुठेही प्रॉफिट कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत नाहीत. म्हणजे ई पी एस कंटिन्यू वाढलेत याचाच अर्थ प्रॉफिट सतत वाढत आहेत. आणि मिडियन पीच्या जवळ कंपनी बऱ्याच दिवसापासून म्हणजे जवळपास दीड वर्षापासून कंपनी मिडियन पीच्या जवळ ट्रेड करत आहे. तर अशा वेळेस ही कंपनी आपण उचलली पाहिजे, आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवली पाहिजे. भविष्यातही ही चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. सेल्स बघा इथं मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स बघू शकता. शहाण्णव करोडचे सेल्स आहेत, ते पाचशे एकोणऐंशी करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट आठ करोडचं हे एकशे चोवीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही डबल जी डिजिट आहे आणि चांगली आहे. त्यामुळे इथंही गुंतवणूकदाराला कंपनीनं तसाच पैसा बनवून दिला आहे. दहा वर्षात एकोणचाळीस टक्के, पाच वर्षात एकाहत्तर, तीन वर्षात एकोणपन्नास आणि चालू वर्षीमध्ये फक्त सात टक्के आहे. म्हणजे अजून ही कंपनी ह्या वर्षी तेवढी चालली नाही जेवढी की वर चाललेली आपण इथं बघू शकतो. तर ही आपल्याला संधी आहे, अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. रिझर्व्ह बघू शकता, चारशे पंचवीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर पाच करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्जही कंपनीवर जास्त नाही. आणि ज्या चॅनलमध्ये कंपनी चालत आहे इथं ब्रेकआउट देऊन वर गेली होती, पण पुन्हा त्या चॅनलमध्ये आली, सपोर्ट इथं घेतला, पुन्हा वर, पुन्हा खाली, वर खाली, वर खाली करत इथं पुन्हा रेजिस्टन्स घे तिनं फेस केलेला आहे आणि आता पुन्हा सपोर्टवर आली आहे, जी की इथे एकदा आली होती, इथे एकदा सपोर्टजवळ आलेली. तीनशे पासष्ट रुपये ट्रेड करत आहे, साडेतीनशेच्या आसपास हा सपोर्ट आहे. तर हा सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. कंपनी चांगली आहे कारण कंपनीची प्रॉफिट ग्रोथ ही चांगली आहे. कंपनी सपोर्ट जवळ जवळ जर मिळत असेल तर इथून वर सहाशेच्या आसपास जायला कंपनीला काहीही हरकत नाही. म्हणजे चांगलं प्रॉफिट आता तीनशे पासष्टवर आहे, जवळपास ही सातशे तीसच्या आसपास गेली तर आपलं इथंच आपले पैसे हे डबल होतात. तर सहाशेच्या आसपास ही कंपनी सहज जाऊ शकते, तर चांगलं प्रॉफिट आपल्याला होऊ शकतंय सध्या ही गुंतवणूक केली तर. पुढची कंपनी आहे कॅम्पस. एक कमेंट पण आली होती कॅम्पसबद्दल सांगा म्हणून. इथं वर नाव बघू शकता, जितेंद्र इथं नाव आहे आणि ते कॅम्पसबद्दल थोडी माहिती द्या. आपण वारंवार कॅम्पस बद्दल चर्चाही केलेली आहे, परंतु त्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल तर कॅम्पस सांगतच आहे, तर त्यांचाही एक प्रश्न होऊन जाईल. कंपनी दोनशे एकोणऐंशीवर ट्रेड करत आहे. दोन पॉईंट सत्तेचाळीस टक्के ही शुक्रवारी मायनस झालेली आहे. कंपनी चांगली आहे, आपल्याला डोळ्यानं दिसणारे हे जे प्रोडक्ट आहेत त्यामुळं कंपनी ही चालणारच आहे. तर हिच्यामध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते. मार्केट कॅप आठ हजार पाचशे करोडचा आहे, पी एकशे दोन, आर ओ सी सोळा पॉईंट सात, आर ओ ई चौदा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू पाचची, मायनस अठ्ठावीसची प्रॉफिट ग्रोथ, जवळपास एकोणतीसची प्रॉफिट ग्रोथ मायनसमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्र्याहत्तर पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आहे. पी जास्त आहे पण प्रॉफिट वाढल्यानंतर हा पी कमी होऊ शकतो. तर आता गुंतवणूक करायला पाहिजे कारण कंपनीचे प्रॉफिट हे वाढणारच आहेत. मीडियन पी पंच्याण्णवचा आहे, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. इथं बघू शकता दोन क्वार्टर तर प्रॉफिट बरेच कमी झाले होते, मागच्या क्वार्टरला चांगले आले होते, पण पुन्हा ह्या क्वार्टरला प्रॉफिट थोडेसे मागच्या क्वार्टरपेक्षा कमी झालेले आहेत, पण प्रॉफिट ह्या कंपनीचे वाढणारच आहेत. तर त्याआधी केलेली गुंतवणूक आपल्याला जास्त फायदा करून देऊ शकते, कंपनी वर जाणारच आहे. त्याचबरोबर ही कंपनीनं कर्जसुद्धा कमी केलेलं आहे. हिचे सेल जर बघितले आपण तर मार्च दोन हजार अठरापासूनचे आहेत, चारशे दहा करोडचे सेल्स हे चौदाशे चौतीस करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट एकतीस करोडचं हे त्र्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट इथं बघू शकता तुम्ही दोन्हीही डबल डिजिट आहे. चालू वर्षामध्ये प्रॉब्लेम असलेला आपल्याला लक्षात येतोय, मायनसची प्रॉफिट ग्रोथ आणि मायनसची सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि शेअर तर इथं चाललेलाच नाही. बघू शकता इथं आपल्याला पैसा बनू शकतो, कारण हिचे प्रॉफिट इथं जर पाहिलं तर तीन वर्षामध्ये एकोणपन्नास टक्क्याचे आहेत आणि पाच वर्षामध्ये सतरा टक्क्याचे आहेत. इथं जर मायनस एकोणतीस नसतं तर वरचे अजून आकडे आपल्याला मोठे दिसले असते. तर प्रॉफिट वाढले की वरचे आकडे मोठे होतील आणि इथंही आपल्याला चांगले सी एच आर कंपनी बनवून देईल. रिझर्व्ह बघितलं चारशे नव्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकशे अठ्ठ्याहत्तर करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघू शकता, डाऊन ट्रेंड कंपनीचा जवळपास संपलेला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण इथून ब्रेकआउट झालं. ज्या पद्धतीनं कंपनी खाली येत होती ते आता संपलेलं आहे. इथं ब्रेकआउट झाल्यानंतर कंपनी आता वर गेलेली आहे. तर कंपनी अजून जर आपल्याला अडीचशेच्या आसपास मिळत असेल, इथं कुठं जर कंपनी मिळत असेल आपल्याला, तर अजूनही गुंतवणुकीची संधी आहे. सध्याही कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकता, कारण एक मोठा you pattern he company बनवण्याची तयारी करत आहे. तर अशा वेळेस केलेली जर गुंतवणूक आपल्याला चांगला फायदा करून देते. ज्यांनी अजून खाली केली तर त्यांचाही फायदा अजून जास्त होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या होत्या तीन कंपन्या. तर तिन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा. उद्या जर मार्केट पडलं तर त्या मार्केटच्या पडण्याच्या संधीचा फायदा घेऊन तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असलेल्या कंपन्या जर काही थोड्या मायनस होत असतील, सपोर्टवर येत असतील तर खरेदीची संधी उद्या मिळू शकते. या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.